मित्रांनो, ही आहे टाटा सिएराची चावी. याच्यामध्ये फीचर जर पाहिले तर तुम्हाला लॉक, बूट तुम्ही इथनं ॲक्सेस करू शकता, हेडलॅम्प, त्यानंतर इथनं तुम्ही गाडी अनलॉक करू शकता. सो अशी काही प्रीमियम की जी आहे ते तुम्हाला टाटा सिएरामध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. समोर तुम्ही टाटा सिएरा पाहू शकता आणि ही गाडी जर पाहिली ना, आज भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आली आहे. अकरा लाख एकोणपन्नास हजार अशा बेस मॉडेलची जी किंमत आहे ती ठेवण्यात आलेली आहे. बट टाटा मोटर्सने ना एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी ठेवलेली आहे की पूर्ण प्राईज अजून रिव्हील केलेली नाही आहे. या गाडीमध्ये तीन इंजिन ऑप्शन जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या गाडीमध्ये कुठले कुठले इंजिन ऑप्शन आहेत, बेस मॉडेलमध्ये कुठले फीचर्स भेटणार आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत, फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, माझं नाव Vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण माहिती घेऊया टाटा सिएराबद्दल. टाटा सिएरामध्ये फर्स्ट जे इंजिन आहे, म्हणजे तसे तर तीन इंजिन ऑप्शन आहे, बट पहिलं जर पाहिलं तर हे डिझेल इंजिन आहे एक पॉईंट पाच लिटर, जे की आपण टाटा नेक्सॉनमध्ये पाहिलेलं आहे, अल्ट्रोजमध्ये पाहिलेलं आहे. आणि ह्या इंजिनचं बेनिफिट म्हणजे ह्या इंजिनमध्ये कुठलाही जो ॲड ब्लू आहे तो नसणार आहे. याची पॉवर फिगर जर पाहिली तर एकशे अठरा पी एस आणि दोनशे साठ न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे हे इंजिन जनरेट करतं मॅन्युअलमध्ये. आणि जे ॲटोमॅटिक आहे त्याच्यामध्ये दोनशे ऐंशी न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे हा तुम्हाला ह्या इंजिनमध्ये मिळतो. आणि हे इंजिन जर पाहिलं मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आणि सोबतच ॲटोमॅटिक गिअरबॉक्सचा सुद्धा जो ऑप्शन आहे हा तुम्हाला हे इंजिन जे आहे ते सिएरामध्ये ऑफर होणार आहे. आता प्राइसिंगचा जर विषय आला तर बेस मॉडेलची जी डिझेल इंजिनची प्राइसिंग हे अराउंड तेरा लाखाच्या आसपास जे आहे ते एक शोरूम असू शकते. एक अराउंड पंधरा लाखापर्यंत तुम्हाला बेस मॉडेलची जी किंमत आहे टाटा सिएराची मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये ही जाऊ शकते. सो हे फर्स्ट डिझेल इंजिन जे आहे या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहे. दुसरं इंजिन जर पाहिलं तर एक पॉईंट पाच लिटरचं फोर सिलेंडर जे पेट्रोल इंजिन आहे नॅचरल ॲस्पिरेटेड ते इथे ऑफर करण्यात आलेले आहे. आणि हे ब्रँड न्यू इंजिन असणार आहे बरं का. म्हणजे टाटाच्या लाईनअपमध्ये जर पाहिलं तर त्यांनी जवळपास मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये हे इंजिन जर पाहिलं तर ब्रँड न्यू त्यांनी आता सिएरामध्ये इंट्रोड्यूस केलेले आहे. याची पॉवर फिगर जर पाहिली, आता नॅचरल ॲस्पिरेटेड हे पेट्रोल इंजिन असल्यामुळं याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल गिअरबॉक्सचा देखील ऑप्शन असणार आहे, plus seven speed D C A जो की आपण टाटा अल्ट्रोजमध्ये पाहिलेला आहे आणि त्यानंतर आपण टाटा कर्वमध्ये सुद्धा पाहिलेला आहे गिअरबॉक्स ॲटोमॅटिक, तो याच्यामध्ये ऑफर केला जाणार आहे. एकशे सहा पी एस आणि एकशे पंचेचाळीस न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे हे इंजिन जनरेट करणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, फोर सिलेंडर असल्यामुळे ओव्हरऑल जी रिलायबिलिटी आहे, ओव्हरऑल जो पॉवर परफॉर्मन्स आहे हा देखील तुम्हाला याच्यामध्ये चांगला मिळू शकतो. बट फ्युल एफिशियन्सीबद्दल जर पाहिलं म्हणजे मायलेजबद्दल अजून कंपनीने कुठलेही जे इन्फॉर्मेशन आहे ते रिव्हील केलेलं नाही आहे. सो काही दिवसापर्यंत आपल्याला थांबावं लागेल. सो हे एक इंजिन जर पाहिलं तर दुसरं इंजिन गाडीसोबत मिळणार आहे. तिसरा इंजिन ऑप्शन जर पाहिला तर ब्रँड न्यू फोर सिलेंडर जे petrol engine, turbocharge petrol engine ते या गाडीमध्ये आता ऑफर केलं जाणार आहे. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर हायपेरिऑन जे पेट्रोल इंजिन टर्बोचार्ज ते असणार आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला जो सिक्स स्पीड ॲटोमॅटिक गिअरबॉक्स आहे तो मिळणार आहे. There is no manual गिअरबॉक्सचा जो ऑप्शन आहे हा याच्यामध्ये देण्यात आलेला नाही आहे. पॉवर फिगर जर पाहिली तर एकशे साठ पी एस आणि दोनशे पंचावन्न न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे हा हे इंजिन जे आहे ते जनरेट करणार आहे. सो असे तीन इंजिन ऑप्शन जर पाहिले तर टाटा सिएरामध्ये आता लवकरच लॉन्च केले जाणार आहे. प्राइसिंग आलेली नाही आहे बरं का. अकरा लाख एकोणपन्नास हजार जी एक शोरूम प्राईस तुम्ही सोशल मीडियावरती किंवा आपल्या प्लॅटफॉर्मवरती जी पाहिलेली आहे तर ती फक्त बेस मॉडेलची आहे आणि त्याच्यामध्ये जे नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे फोर सिलेंडर एक पॉईंट पाच लिटरचं ते देण्यात आलेलं आहे. आणि सोबतच ओव्हरऑल जे मायलेज वगैरे आहे ते सुद्धा अजून कंपनीने रिव्हील केलेलं आहे. त्यामुळे कॉम्पिटिशनमध्ये आपण जर विचार केला, जसं की क्रेटा सेल्टॉसमध्ये जर पाहिलं तिथे देखील इंजिन ऑप्शन तुम्हाला मल्टिपल मिळून जातं. सो टाटाने देखील चांगल्या पद्धतीनं जे इंजिन ऑप्शन आहेत ते भारतीय ग्राहकांना उपलब्ध करून दिलेले आहेत. सो ज्यांना नॅचरल ॲस्पिरेटेड पाहिजे ते नॅचरल ॲस्पिरेटेडकडे जाऊ शकतात, ज्यांना ओव्हरऑल जो परफॉर्मन्स पाहिजे ते परफॉर्मन्सकडे जाऊ शकता आणि ओव्हरऑल ज्यांना परफॉर्मन्स पाहिजे, मायलेज देखील पाहिजे ते डिझेलकडे जाऊ शकतात. आता त्यानंतर अकरा लाख एकोणपन्नास हजार अशी एक शोरूम बेस मॉडेलची किंमत जी आहे ते ठेवण्यात आलेली आहे. तर बेस मॉडेलमध्ये तुम्हाला काय ओव्हरऑल फीचर दिले जाणार आहेत ना त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. बेस मॉडेलची जे व्हेरियंटचं नाव आहे ते असणार आहे स्मार्ट प्लस पर्सोना. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्हाला by L E D projector जे हेडलॅम्प आहेत, म्हणजे हे जर पाहिले हे headlamp plus D R else या तुम्हाला बेस मॉडेलमध्ये सुद्धा मिळणार आहे. ऑल व्हील डिस्क ब्रेक म्हणजे प्रत्येक व्हीलमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक मिळणार आहे. त्यामुळे ओव्हरऑल जो ब्रेकिंग परफॉर्मन्स आहे तो देखील या गाडीचा नक्कीच चांगला होणार आहे. इंजिन पुश स्टॉप बटन ते सुद्धा या गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. Plus electronic parking brake with auto hold हे फीचरसुद्धा बेस मॉडेलमध्ये तुम्हाला सिएराच्या मिळून जाणार आहे. सोबतच रिअर विंडो ज्या सनशेड आहेत त्यासुद्धा या गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. टिल्ट अँड टेलिस्कोपिक जे स्टेअरिंग आहे ते सिएरामध्ये तुम्हाला बेस मॉडेलमध्ये मिळणार आहे. आणि सोबतच रिअर ए सी व्हेंटसुद्धा तुम्हाला ह्या गाडीमध्ये बेस मॉडेलमध्ये मिळणार आहे. आता जर तुम्ही ह्या गाडीचं व्हेरियंटचं डिस्ट्रीब्युशन जर पाहिलं ना तर व्हेरियंट स्टार्ट होतं स्मार्ट प्लसपासनं, त्यानंतर pure, pure plus, adventure, adventure plus, accomplished आणि अकम्प्लिस्ड प्लस असे जे व्हेरियंट आहे हे या गाडीमध्ये असणार आहे. सोबतच तुम्हाला डिझेल इंजिनमध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्सचं सुद्धा ऑप्शन असणार आहे, जे की मी आधी तुम्हाला जे इंजिन एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सर्व जे इंजिन ऑप्शन आहेत ते मिळणार आहे. फक्त हायपेरियॉन जे पेट्रोल इंजिन आहे टर्बोचार्ज फोर सिलेंडर त्याच्यामध्ये फक्त सिक्स स्पीडचा जो ॲटोमॅटिक गिअरबॉक्स आहे हा या गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. ओव्हरऑल कंपनीने जर पाहिलं ना प्राइसिंग जी बेस मॉडेलची ती बऱ्यापैकी ॲट्रॅक्टिव्ह ठेवलेली आहे. सो ओव्हरऑल ज्यांचं रनिंग कमी आहे, ज्यांना नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन पाहिजे सो त्यांच्यासाठी माझ्या मते सिएरा एक चांगला ऑप्शन आहे. बाकी टॉप मॉडेलची किंमत माझ्या मते एक अराउंड वीस लाखाच्या आसपास जे आहे ते असणार आहे एक शोरूम, जे की ऑन रोड घेता घेता तुम्ही जवळपास तेवीस ते चोवीस लाखापर्यंत तुम्हाला ह्या गाडीमध्ये जे टॉप मॉडेलचे फीचर जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तिथपर्यंत ऑन रोड किंमत जी आहे ते जाऊ शकते. बाकी एक आठवड्याभरात पूर्ण प्राइसिंगची जी लिस्ट आहे ती सुद्धा आपल्याकडे येऊन जाईल.
सो असे काही फीचर जे आहे ते आज प्राइसिंग जे आहे ते अनवील केलेले आहे. बट टाटा मोटर्सला माझी एक विनंती आहे की तुम्ही फक्त बेस मॉडेलचीच किंमत आज अनवील केली. माझ्या मते सर्वच प्राईज अनवील करायला पाहिजे होती, जेणेकरून ओव्हरऑल लोकांना देखील ज्या प्राइसिंग आहे त्या लक्षात येऊन बुकिंग देखील करता आलेल्या असत्या. पंधरा डिसेंबरपासून या गाडीच्या ज्या बुकिंग आहे ते स्टार्ट होणार आहे. तुम्ही वेबसाईटवरती देखील बुकिंग घेऊ शकता किंवा शोरूममध्ये जाऊनसुद्धा ज्या बुकिंग आहे त्या करू शकता. सोबतच ज्या डिलिव्हरी आहे ते एक अराउंड जानेवारीच्या मध्यापासून पूर्ण भारतामध्ये तुम्हाला सिएराच्या ज्या डिलिव्हरी आहेत त्या स्टार्ट होणार आहे. सो अशी काय माहिती टाटा सिएराची आज मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. अजून देखील तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.